विद्यार्थी जोसेफ फिलिप नाईक या विद्यार्थ्याने शेतकऱ्यांचं संरक्षण व्हावं यासाठी एक संरक्षण पट्टा या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्याचं विज्ञान प्रदर्शनामध्ये राज्यस्तरावर त्या राष्ट्रीय स्तरावर त्याची निवड झालेली आहे. माननीय प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करायचा आहे. भावी शास्त्रज्ञ, नंदुरबार जिल्हा. तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक श्री योगेश खर्डे सर यांचं देखील सन्मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करण्यात आहे. योगेश खर्डे सर, योगेश खर्डे सर, हा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. अतिशय प्रेरणादायक आणि सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं या ठिकाणी कौतुकास्पद कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. आता सर्व सन्मानार्थी यांच्यासोबत.
आहे. गेल्या वेळेस आम्ही BS satellite हे उपकरण तयार केलं. त्याच्यात तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये आमचा प्रथम क्रमांक मिळाला आणि आम्हाला राष्ट्रीय स्तरीय विज्ञान प्रदर्शनात जायला आम्हाला संधी मिळाली. ते पुणे येथे होतं. आम्ही BS satellite हे उपकरण बनवलं होतं. ते उपकरण प्रकाश लहरींच्या माध्यमातून सीमा सुरक्षा करण्याचं ते काम करत होतं. तसेच आम्ही आता फार्मर सेफ्टी शील्ड हे उपकरण तयार केलं आहे. हे सुद्धा तालुक्यात, जिल्ह्यात आणि राज्यात याचा प्रथम क्रमांक मिळाला आणि आम्हाला आता राष्ट्रीय स्तरीय विज्ञान प्रदर्शन भोपाळ येथे आहे, याच्यात सुद्धा आम्हाला जायला संधी मिळाली आहे. आणि हे उपकरण आम्ही बनवलं आहे शेतकऱ्यांसाठी, फार्मर सेफ्टी शील्ड. हे उपकरण आम्ही जंगली जनावरांपासून, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून आणि कीटकांपासून या उपकरणाने आपण शेतकरी, शेतमजूर किंवा वन कर्मचारी यांच्यासाठी हे उपकरण आम्ही बनवलं आहे आणि हे उपकरण शेतकऱ्यांसाठी उपयोगाचं आहे. धन्यवाद.